तर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी सुद्धा ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर आपलं मत मांडलंय. ओबीसी समाजाला राजकीय सोबती राहिलेला नाही असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय. तर सत्तेतील निजामी मराठा दोन समाजात भांडणं लावत असल्याचा आरोप प्रकाश आंबेडकरांनी केलाय. मराठा ओबीसी ताट वेगळं हवं असं म्हणत त्यांनी जरांगेंच्या मागणीला विरोध दर्शवलेला आहे.
मुळात शत्रू नंबर एक ओबीसीचं कोण, तर भारतीय जनता पक्ष आणि इतर सर्व वंचित सोडून इतर सर्वच राजकीय पक्ष अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसीना आता राजकीय सोबती कोणीच राहिलेला नाही. हा जो निजामी मराठा सत्तेमध्ये बसलेला जो आहे तो सत्तावीस टक्केच्या सत्तावीस टक्के हे ओबीसीकडून काढून मराठ्यातले जे कुणबी झालेत त्यांना दिल्याशिवाय राहणार नाहीत. हा धोका ओबीसीनी लक्षात घ्यावा.
जरांगेंना विरोध म्हणजे त्यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करतात, पण कधी काही तुम्ही पण अंतरवालीला गेले होते.
हा, मी त्यावेळेसही त्यांना सांगितलं होतं की
वेगळं
तुम्ही वेगळं ताट मागा आणि ते कसं मागायचं, का कशा रीतीने सिद्ध करायचं, काय करायचं, तुम्हाला आम्ही सगळे त्याच्यामध्ये हे करतो.
जरांगे ॲडॅमेंट आहे की ऐकतच नाही.
ते आता असे संघटना नाही, संघटनेने दिलेला सल्ला त्यांना मानावा लागेल.
Zee चोवीस तास.